मांडेदुर्ग येथील क्रशर मशीनवर कारवाई करा अन्यथा वाहतूक बंद करू, ग्रामस्थांचा इशारा. मांडेदुर्ग गावात अवैध 2 क्रशर मशीन सुरू झालेले आहेत. त्या क्रशर मशीनला गावसभेत विरोध झालेला होता. तसे निवेदन तहसील कार्यालयाला दिलं होतं. तरीही अवैधरित्या क्रशर राजरोसपणे सुरू आहे. जवळजवळ 20-25 फुटाचे मोठे ब्लास्टिंग उडवणे सुरू आहे. त्यामुळे गावातील घरांना तडे गेले आहेत. 50 टनाच्या मालवाहतूक गाड्या रात्रंदिवस गावातून सुरू आहेत. त्यामुळे गावात धुळीचं साम्राज्य पसरले. यामुळे श्वसनाचे व दम्याच्या आजारामुळे गावकरी त्रस्त झालेत. तसेच रात्रीच्या वेळी वाहने व क्रशर मशीनच्या आवाजाने निद्रानाश आजार वाढत आहे.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy 2 get 1 free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
काही ग्रामस्थांनी गाड्या अडवल्यावर क्रशर मशीन मालक धमकी देत आहेत. पाणलोटचे दोन जवळजवळ 15 लाखाचे माती नाला बांध आहेत, ते लिकेज होण्याच्या मार्गावर आहेत. क्रशरमधून निघणाऱ्या धुळीमुळे भात, नाचणी तसेच काजू व जनावरांचा लागणारा चारा याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तरी याचे गांभीर्य लक्षात घेऊन अवैध क्रशर कायमस्वरूपी बंद करून गावकऱ्यांचे होणारे घराचे नुकसान व गावाचे होणारे राख रांगोळी थांबवावे. कारवाई झाली नाही तर 7 फेब्रुवारीपासून गावातून वाहतूक पूर्णपणे बंद करणार आहेत, असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी सरपंच विनायक कांबळे, उपसरपंच गणपती पवार, सुनील पाटील, BM Patil, Bharmana Navkudkar, Jeevan Kamble, Fakira Shinde, Pundalik Patil, Maruti Yallariche, Chandrakant Kawade उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.